श्री स्वामी समर्थ. कुलदैवत म्हणजे काय? कुलदैवत कसे ओळखावे? कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय आहे? कुलदेवता संबंधी आपले काय कर्तव्य आहे? असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरितच राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळजवळ नसतातच. आणि घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत, ते आपण पाहूया. नियम 1. रोज सकाळी आणि संध्याकाळी स्त्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. मग काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपली कुलदैवत माहीत होते. मग ते कुलदेवी असेल किंवा कुलदेव असेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कसे कळेल किंवा कसे माहिती होईल? तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करू तेव्हा काही ना काही असे होते, जसे कोणीतरी आपल्या घरात येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळी येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची कुलदेवी किंवा कुलदेव हे आहेत, किंवा स्वप्नात आपल्याला कोणते तरी देव किंवा देवी दिसेल. अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कार होतो. हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहिती नसेल तर तुम्ही सुद्धा हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हाला कळेल. हा बऱ्याच लोकांना झालेला अनुभव आहे. नियम 2. आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणाचे तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल यांची आपण उपासना करावी.
अशी उपासना केली तरी आपल्या कुलदेवताची कृपा होते. मग आपल्याला कुलदैवत माहीत करून घेण्याची गरज नसते. जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर, विष्णूवर, महेशवर असेल किंवा आदिमायावर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा, तरी आपली सेवा कुलदेवतेला लागते आणि त्यांची कृपा होते. या दोन गोष्टी आहेत. आता तुम्हाला यातलं काय करायचं आहे हे तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा या मार्गातून माहीत होईल तर वर्षातून एक वेळेस आपल्या कुलदेवी आणि कुलदेवीचे दर्शन नक्की घ्यावे. याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते आणि घरातून सर्व आजार दूर होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.